खानगाव थडी, तालुका निफाड येथे रौप्य महोत्सवी वर्ष अखंड हरिनाम सप्ताह सोहळा रक्तदान करून साजरा. गोदाकाठातील खानगाव थडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे यंदाचे रौप्य महोत्सवी वर्ष होते. गावातील सर्व जाती धर्माचे लोक सलोख्याने व एकदिलाने या पवित्र कार्यात तन मन धनाने सहभागी झाले. दररोज सायंकाळी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हरिकीर्तन सोहळ्यात तालुक्यातील विविध गावातील भजनी परिवार व मान्यवर उपस्थित राहिले. या सोहळ्यात महाराष्ट्रातील नामवंत गुणीजन वारकरी वृंद उपस्थित. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने खानगाव थडी येथील ग्रामस्थांनी Shri Sai multi speciality hospital Niphad यांच्या मार्गदर्शनाने व समता ब्लड बँक यांच्या विशेष सहकार्यातून सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान शिबिराचे आयोजन केले. छोटे गाव असताना देखील एकूण एकाहत्तर पिशव्यांचे संकलन झाले. पंचक्रोशीतील भाविक व ग्रामस्थ यांनी या सोहळ्याचे विशेष कौतुक केले. परिसरात हा सोहळा नक्कीच आदर्श निर्माण करेल असा विश्वास पंचक्रोशीतील भाविकांनी व विविध मान्यवरांनी व्यक्त केला. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, निफाड.